दरम्यान फडणवीसांवरील आरोपांनंतर देशमुखांना भाजपनं घेरलेलं आहे. चित्रा वाघ यांच्याकडून समित कदम आणि शरद पवारांचे फोटो पोस्ट करण्यात आलेत. तुम्ही पुरावे दिलेत की पुढील तीन तासात तुमचा पर्दाफाश करू असा इशाराही चित्रा वाघ यांनी दिलाय. तुमचा पर्दाफाश करण्यासाठी आमचे पुरावे सज्ज आहेत असंही त्या म्हणाल्या आहेत. तर भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्यांनी समित कदमांचा आदित्य ठाकरेंसोबतचा फोटो पोस्ट केलाय. माजी गृहमंत्र्यांनी बेजबाबदारपणे वागणं शोभत नाही असंही ते म्हणाले. खरंच काही ठोस पुरावे असतील तर न्यायालयात द्या जा असं देखील उपाध्ये म्हणाले.
समित कदम याच्याबद्दल आज आपण प्रेसमध्ये पाहिलं, काली पाहिलं. मी एवढंच सांगेल की ही पूर्ण वस्तुस्थिती आहे, शंभर टक्के वस्तुस्थिती आहे. कोणी म्हणे हे तीन वर्षानंतर का करतं, की त्याचंही कारण आहे तीन वर्षानंतर का करतो. आणि ही वस्तुस्थिती असताना त्या ठिकाणी आता कधी आम्ही त्यांचे इंटरव्ह्यू पाहतो, कधी हे पाहतो, योग्य वेळी मला जी माहिती आहे त्या ठिकाणी मी ही गोष्ट सांगेल.
फोटोला फोटोने उत्तर आम्हालाही देता येतं. यात कसला आला पराक्रम अनिल बाबू? महायुतीतील घटक पक्षाच्या नेत्याचा आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत फोटो नसेल तर आणखीन कोणासोबत असेल सांगा जरा. anil deshmukh यांना आमचा प्रश्न आहे, आम्ही तुम्हाला मागितलेले पुरावे तुम्ही का देत नाही आहात? त्यानंतरच्या एकदा तुम्ही पुरावे द्या, त्यानंतरच्या तीन तासात तुमचा पर्दाफाश करण्यासाठी आमचे पुरावे सज्ज आहेत अनिल बाबू.